सगळी इकडे आहे की. आहे की पाठीमागे हे आहे, चेअरमन आहे पाठीमागे.
क्या है स्लॅब पे?
बोला.
जय जिनेंद्र. आपल्या कुपवाड शहरातील श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मोठी बस्ती या मंदिराच्या हॉलच्या स्लॅबचा शुभारंभ आज सकाळी करण्यात आला. सकाळी 9 ते 9:30 वाजल्यापासून सर्व पंच कमिटी आणि इतर श्रावक वर्ग येऊन तिथे स्लॅबची पूजा करून स्लॅबचं सध्या काम चालू आहे. संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत या स्लॅबचं काम चालू राहील. अंदाजे 4950 ते 5000 स्क्वेअर फूटचा हा स्लॅब आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या श्रावक श्राविकांच्या सर्वांच्या आशीर्वादानं हा हॉल संपन्न होत आहे. दिगंबर जैन दिगंबर मोठी बस्ती कुपवाड या आपल्या कामासाठी संजय पाटील इंजिनियर यांनी संपूर्ण सहकार्य केले. मनोभावे अगदी प्रथमपासून त्यांनी सहकार्य केलेलं आहे. सर्व श्रावकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. विना मोबदला त्या इंजिनियर साहेब संजय पाटील यांनी विना मोबदला काम केलेलं आहे. त्याबद्दल सगळीकडे त्यांचं कौतुक होत आहे. आम्ही सुद्धा त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो.
दाखवा फक्त.
हा स्लॅब अशा पद्धतीनं स्लॅबचं अत्यंत चांगल्या पद्धतीने असं नियोजन केलं त्यामुळं म्हणजे व्यवस्थित चालू आहे. जय जिनेंद्र.
जयेंद्र.
जय जिनेंद्र.
तेवढं डिलीट कर की.
नाही, लाईव्ह आहे ते.
जयेंद्र, जयेंद्र. लाईव्ह सुरू आहे बघा, लाईव्ह लाईव्ह सुरू आहे. आपले सगळे श्रावक बघायला. होय, मगाशी सुनीलाने सगळं माहिती दिली. इंजिनियर साहेबांनी एक रुपये न घेता विना मोबदला हे काम करायला.
अरे, पानी भैया नहीं, ये पकड़ने की क्या, देखो, वो देखो.
जयेंद्र. अभय दादा, जयेंद्र.
हो, घेतली की. अण्णांनी आहेत नाही सगळं माहिती सांगितली त्यांना यूट्यूबमध्ये की बाबा इंजिनियर साहेबांनी एक रुपये न घेता विना मोबदला सगळं द्यायला.
नाही दिसण्यात फरक वाटला तुम्हाला, मला माहीतच नाही. त्यात कसं आहे, मी पाणी मिक्स केलं नाही त्यात.
सूरज, जरा दाबून घे.
जरा कांदा चेक करा काय हाईट जास्त
नाही नाही, काही नाही, काही नाही.
एक मिनिट, मी इकडे येतो.
22,00,189 लोकांची जाणार आहे.
कुसायचं म्हणाला.
कुठायचं म्हणलं.
कायमचं दिसलं, कायमचं. नाही नाही, ते काय आलं नाही त्यात. आलं.
ये यहाँ से खींचो सभी.
जरा.
ये लेवल देखो, ये देखो, खींचो खींचो. हाँ, बस वही से जाओ. इधर उधर ऐसा मत कुछ करो तुम, कुछ इधर उधर नहीं करो.
आले.
ए, जरा वर रे माल तिकडं. खींचो मग. जरा जरा खींचो. बस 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 बस, हाँ बस. जरा जरी नाही पुढं मग.
एक इंच नंतर ते 2 इंच.
मेसेज काय आहे आपल्या ग्रुपवर?
असू दे की.
म्हणजे ऊन लागणार नाही त्याला.
टोपी घातला की तो
मोबाईल रे.
मोबाईल पण घाले.
दिसतात.
बस 8 मध्ये.
लागली नाही तर आतमध्ये येईल.
श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर मोठे जैन मंदिर कुपवाड या मंदिराचे हॉलचे स्लॅबचे मुहूर्त आज सकाळी झालेला आहे. सर्वसाधारण 5000 स्क्वेअर फूटचे हे मोठे स्लॅबचे काम चालू आहे. अतिभव्य असे हे मानस्तंभ दर्शन.
ए, कोण है की बाहेर आवाज देतो. तुमचे ते तुम्ही एक डिपार्टमेंट माणूस आहे ना तुझी ठेवली वाटतं.
अन्नप्पा, अन्नप्पा. बाबासाहेब आणत.
ए, जाय नुसतं द्या. ए, नुस.
ए, मामा आहे की खाली?
मामा, मोटर चालू करा, मोटर.
मामा आहे खाली. मामा खाली बांबूसाठी स्पेशल आहे.
बांबू स्पेशल मामा.
बांबू मामा.
आता ती बघून त्याच्यावर आपोआप ऑनलाईन पैसे जमा व्हायला पाहिजे.
खाते नंबर टाका.
युट्यूबला आता ऑनलाईन चालू आहे.